नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types या यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण खूप छान प्रकारे यशस्वी गोठा बांधणी केलेली आहे. याची लांबी रुंदी सर्व काही सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असेल शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण असे नवीन व्हिडिओ टाकत असतो. याची लांबी रुंदी शेतकरी मित्रांनो, याची जी लांबी आहे ती पन्नास फूट ठेवली आहे त्यांनी. जी रुंदी आहे ती तीस फूट ठेवली आहे. जी मधली जी हाईट आहे शेतकरी मित्रांनो, ती कोतीवाली ती वीस फूट ठेवलेली आहे आणि ती साईडची ती तेरा तेरा फूट ठेवलेली आहे. आणि जी तुम्हाला ती साईडची भिंत वगैरे दिसेल, तुम्ही जाळी मारसाल तर जाळी किंवा भिंत बांधशाल ती चार फूट ठेवलेली त्यांनी. आता समोरून बघू शकता, समोरून गव्हाणी वगैरे केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा गव्हाणी न करता तुम्ही अशा निमुळत्या गोल प्रकाराच्या गव्हाणी करा, जेणेकरून आपल्या जनावराला खाताना कुठलाही त्रास वगैरे होऊ नये. आणि पाण्याची सोयमध्ये नक्की करा. आणि अशा प्रकारे न करता तुम्ही मागून येण्या जाण्यासाठी जागा वगैरे ठेवू शकता. मागे कुट्टी मशीन वगैरे, चारा वगैरे आपल्या शेतकऱ्यांचं तसंच असतंय. आता यांनी मोकळे वगैरे ढोरे ठेवले, तुम्ही बांधून वगैरे ठेवू शकता. आणि जो गोठा आहे शेतकरी मित्रांनो, तो थोडा उंच भागावर बांधा, जेणेकरून हवा खेळती राहील आणि आपल्या जनावरांना कुठलाही आजार वगैरे होऊ नये. आणि खाली मॅट पण वापरायचा प्रयत्न करायचा. आपण असे नवीन व्हिडिओ टाकत असतो शेतकरी मित्रांनो. जर अशा प्रकारे गोठा न करता तुम्हाला मुक्त संचार गोठा तयार करत असेल तर आपण आपण तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसून जाईल. आणि व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवत जा आपला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. जर कुठली माहिती देण्यास नसेल माहिती देण्यात गेली असेल तर कमेंटद्वारे बी सांगत जा, मी तुम्हाला माहितीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करत जाईल. आणि याच्यावरती पूर्ण मोकळं ठेवायचं शेतकरी मित्रांनो, जेणेकरून कुठलाही पाऊस वगैरे कुठलाही पाणी वगैरे येणार नाही आत किंवा हवा वगैरे खेळती वगैरे राहील. आता समोरून त्यांनी पूर्ण मोकळं ठेवले. हे बघा, आता गव्हाणी वगैरे व्यवस्थित तुम्हाला दाखवत आहे. आता थ्री डी मॉडेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला एक आयडिया म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांना समजेल आपण गोठा कशा प्रकारे बांधावा, काय बांधावा, म्हणून तुम्हाला आयडिया म्हणूनही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, तुम्ही गव्हाणी वगैरे बघू शकता व्यवस्थित प्रकारे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पूर्ण पोहोचेल. धन्यवाद.